दिव्यांग नवदाम्पत्याचा आदर्श नेत्रदीपक विवाह संपन्न. अंजनगाव सुर्जी येथील पत्रकार बांधव व महसूल विभागाचे कर्मचारी बनले वराडी. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील प्रभामंगलम येथे दिव्यांग नवदाम्पत्याचा आदर्श नेत्रदीपक विवाह पत्रकार बांधवाच्या पुढाकाराने व महसूल तसेच पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दिव्यांग नवदाम्पत्याच्या आई म्हणून अंजनगाव सुर्जी येथील तहसीलदार श्रीमती पुष्पा सोळंके यांनी मान पटकावला. तसेच विशेष भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या मातोश्री माजी लेडी गव्हर्नर श्रीमती कमलताई गवई या या कार्यक्रमाच्या विशेष आकर्षण ठरलेल्या विशेष अतिथी म्हणून यावेळी त्या उपस्थित होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून दर्यापूर विधानसभेचे आमदार गजानन लवटे, माजी आमदार रमेश बुंदिले व सप्त खंदेरी वादक संदीप पाल महाराज, विभागीय पोलीस अधिकारी गायकवाड साहेब, अंजनगावचे ठाणेदार अहिरे साहेब, नायब तहसीलदार श्री काळे, श्री भगत साहेब, प्रेमकुमार बोके, श्रीमती बोके, रमेश सावळे, महेंद्र दिपटे तसेच जिजाऊ ब्रिगेडचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. दिव्यांग कुटुंबाचा हा लग्न सोहळा डोळ्याची पारणी फेडणारा लग्न सोहळा पत्रकार बांधव महसूल विभागाने मोठा आकर्षित बनवलेला होता. तर दर दारापूर येथील वर दारापूर येथील निवृत्ती प्रभाकर व वधू शेंडगाव येथील संगीता सोळंके ह्या होत्या. लग्न सोहळ्याच्या पूर्वी जिजाऊ वंदनेने सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मंगल अष्टिका म्हणून लग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रवीण पेटकर यांनी नव दिव्यांग दाम्पत्याला संसार उपयोगी भांडे दिले, तर हरीश खत्री यांनी दिव्यांग दाम्पत्याच्या लग्नासाठी विनामूल्य सभागृह उपलब्ध करून दिले. तर पांडेसर यांनी मुर्हा देवीचे दर्शन घडून आणले, आहेर दिला. या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाल डालके यांनी केले.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक पिंजरकर यांनी केले, तर सूत्र आभार प्रवीण बोके यांनी केले. हा दिव्यांग नवदाम्पत्यांचा आंतरजातीय विवाह घडवून आणण्यात सिंहाचा वाटा व विशेष सहकार्य म्हणून अशोक पिंजरकर, मनोहर मुरकुटे, वासुदेवराव काळपांडे, प्रवीण बोके, जयंत गाडगे, मनोज मेळे, सुधाकर टिपरे, कुशल चौधरी, हाजी अब्दुल रहेमानभाई, पंकज हिरुडकर, सचिन इंगळे, संघरत्न सरदार, महेंद्र भगत, गिरीश लोकरे, सचिन अब्रू सह पत्रकार मंडळी व महसूल विभाग यांनी अनमोल विशेष सहकार्य केले. बहुजन इंडिया न्यूज टुडे साठी विशेष रिपोर्ट मनोज मेळे, अंजनगाव सुर्जी.
भूषवी तू वाढविली.
साहसा जैसे ज्योती सावित्री जिजामाता अत्री तसे भास्वता भोगा शुभं भवतु सावधान.